Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा संकल्पनेवर बोलणार आहोत जी केवळ तात्विक नाहीये, तर आपल्या अस्तित्वाच्या अगदी मुळाशी जाते. अद्वैत वेदांत. कधी विचार केलाय का की आपण ज्याला मी म्हणतो आणि हे सगळं विश्व, हे दोन्ही खरं तर एकाच परमसत्याचे भाग असू शकतील? अद्वैत वेदांत आपल्याला नेमकं हेच सांगतं.
नमस्कार. आणि हो, ही कल्पना फक्त विचारांपुरती नाहीये, म्हणजे हा एका गहन अनुभवाचा विषय आहे खरं तर. आज आपण याच प्राचीन ज्ञानाबद्दल बोलूया, तेही अगदी सोप्या भाषेत. आजच्या काळात ते कसं लागू होतं हे पाहूया. आणि हो, हे ज्ञान आपल्यापर्यंत पोचवण्यात जगद्गुरू आदिशंकराचार्यांचं काय योगदान आहे ते पण समजून घेऊ.
बरोबर. तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण बघूया की अद्वैत वेदांत म्हणजे नक्की काय, त्याची मूळ शिकवण काय आणि हे समजून घेताना काय अडचणी येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदी शंकराचार्यांनी हे ज्ञान पुन्हा कसं लोकांपर्यंत आणलं, यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया. चला तर मग सुरुवात करूया. अद्वैत वेदांत म्हणजे काय नेमकं?
बघ, अद्वैत याचा सरळ अर्थ आहे दोन नसणे, नॉन ड्युॲलिटी ज्याला आपण म्हणतो. आणि वेदांत म्हणजे वेदांचा अंत किंवा ज्ञानाचा कळस. तर अद्वैत वेदांत काय सांगतं की आपला खरा स्वभाव, ज्याला आपण आत्मा म्हणतो,
आत्मा?
आणि या विश्वाचं जे मूळ तत्व आहे म्हणजे ब्रह्म, हे दोन वेगळ्या गोष्टी नाहीयेत.
अच्छा.
त्या मुळात एकच आहेत.
हे तर मग उपनिषदातलं त्या प्रसिद्ध महावाक्यांसारखं झालं, छांदोग्य उपनिषदातलं तत्त्वमसी.
अगदी बरोबर. तत् त्वम असी, तू ते आहेस. म्हणजे तुमची जी मूळ जाणीव आहे, तुमचं असणं, ती त्या अनंत वैश्विक जाणीवेपासून म्हणजे ब्रह्मापासून वेगळी नाहीये. तुम्ही तेच आहात. हा काही फक्त इंटेलेक्च्युअल विचार नाहीये.
नाहीये.
हा अनुभवाचा भाग आहे आणि यामुळे जगाकडे, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलू शकतो.
पण मग हे ज्ञान आलं कुठून? म्हणजे याचे मूळ स्रोत काय आहेत?
याची मुळं खूप खोलवर आहेत. मुख्य म्हणजे उपनिषद, बृहदारण्यक, छांदोग्य, मांडुक्य अशी अनेक उपनिषदं आहेत. त्यासोबतच भगवद्गीता आणि ब्रह्मसूत्र हे पण खूप महत्वाचे आधारस्तंभ आहेत. आणि या सगळ्यावर आदिशंकराचार्यांनी जी भाष्य लिहिली आहेत, म्हणजे कॉमेंट्रीज, त्या अद्वैत वेदांताला समजून घेण्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. त्यांनी या विचारांना एक प्रकारे सुसूत्रता दिली.
अच्छा, आता जरा याच्या मुख्य शिकवणीबद्दल बोलूया. शंकराचार्यांचं एक प्रसिद्ध वाक्य नेहमी ऐकायला मिळतं, ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः. याचा नेमका अर्थ काय? म्हणजे जग मिथ्या म्हणजे जग खरं नाहीये का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि येथे थोडं नीट समजून घ्यायला हवं. मिथ्या म्हणजे खोटं किंवा अस्तित्वातच नाही असं नाहीये. शंकराचार्य म्हणतात, ब्रह्म हे एकमेव निरपेक्ष सत्य आहे, ॲब्सल्यूट रिॲलिटी.
ते अनंत आहे, निराकार आहे, कधीही न बदलणार आहे.
हं.
आता जग जे आपण अनुभवतो ते मिथ्या आहे. म्हणजे काय? ते सापेक्ष सत्य आहे, रिलेटिव्ह रियालिटी. ते स्वतःहून अस्तित्वात नाहीये, त्याचा आधार ब्रह्म आहे. जसं आपण सिनेमा बघतो, पडद्यावर चित्र दिसतं, ते खरं वाटतं, पण त्याचा आधार काय?
पडदा.
बरोबर. चित्र बदलत राहतं, पडदा तोच राहतो. तसंच जग बदलतं, पण ब्रह्म तेच राहतं.
अच्छा, म्हणजे जग अनुभवाला येतं, ते खरं वाटतं, पण ते अंतिम सत्य नाही. त्याचा आधार ब्रह्म आहे. आणि त्या वाक्याचा शेवटचा भाग जीवो ब्रह्मैव नापरा, म्हणजे व्यक्ती, जीव हा ब्रह्मपेक्षा वेगळा नाही.
अगदी. जीव म्हणजे आपण, जी व्यक्ती स्वतःला शरीर, मन, बुद्धी असं समजते. पण अद्वैत सांगतं की जीवाचं जे खरं स्वरूप आहे ते शुद्ध चैतन्य आहे, प्युअर कॉन्शियसनेस, आणि ते ब्रह्मच आहे. आपण फक्त या मर्यादित उपाधींमुळे, म्हणजे शरीर, मन यांच्यामुळे स्वतःला वेगळं समजतो.
मग आत्मा म्हणजे काय? उपनिषद म्हणतात आत्माना वेदितव्यम, स्वतःला जाण. हा आत्मा कोण आहे?
आत्मा म्हणजे आपलं खरं मीपण, आपलं एसेन्शियल बीइंग. आपण सहसा स्वतःला काय समजतो? शरीर, आपले विचार, भावना, समाजातल्या भूमिका.
हो.
पण अद्वैत विचार सांगतो की आपण या सगळ्याच्या पलीकडे आहोत. आपण साक्षी चैतन्य आहोत, जे या सगळ्या अनुभवांना जाणतं पण त्यात अडकत नाही, शांतपणे पाहणारं. हीच ती जाणीव जी सगळ्या सजीवांमध्ये मी आहे म्हणून असते, हाच आत्मा आहे आणि तो ब्रह्माहून वेगळा नाहीये.
पण मग आपल्याला हे जग इतकं खरं का वाटतं? हे जे वेगळेपण दिसतं, ही विविधता, हे कशामुळे? इथे माया येते का?
हो, अगदी बरोबर. इथेच मायेची संकल्पना येते. माया ही ब्रह्माचीच एक अद्भुत शक्ती आहे असं म्हणतात, जी एकाला अनेक रूपात दाखवते आणि मूळ सत्याला जणू काही झाकून टाकते. याचं एक फेमस उदाहरण आहे, अंधारात दोरी पडलेली असते, पण आपल्याला ती साप वाटते.
हो हो, माहितीये.
तिथे साप नसतोच मुळी, फक्त दोरी असते. पण प्रकाशाच्या अभावामुळे, म्हणजे आपल्या अज्ञानामुळे आपल्याला दोरीवर सापाचा भास होतो. तसंच आपल्या खऱ्या स्वरूपाच्या अज्ञानामुळे, म्हणजे अविद्येमुळे आपल्याला या जगात नाना प्रकारची विविधता आणि वेगळेपण दिसतं. पण खरं तर ही सगळी एकाच ब्रह्माची वेगवेगळी रूपं आहेत.
अच्छा, म्हणजे माया एक प्रकारची इल्युजन निर्माण करणारी शक्ती आहे, पण ती अंतिम सत्य नाही. आणि अविद्येमुळे, म्हणजे आपल्या अज्ञानामुळे आपण त्या भासालाच खरं समजतो.
बरोबर. आणि म्हणूनच अद्वैत वेदांतात ज्ञान म्हणजे ज्ञानाला इतकं महत्त्व आहे. ज्ञान म्हणजे फक्त पुस्तकी माहिती नाही, तर आपल्या खऱ्या स्वरूपाचा प्रत्यक्ष अनुभव, सेल्फ रिअलायझेशन.
बरोबर. जसं म्हटलं जातं, आत्मज्ञानान मोक्षः, म्हणजे मुक्ती किंवा खरा आनंद हा आत्मज्ञानानेच मिळतो. देव किंवा सत्य बाहेर कुठे नाही, ते आपल्या आतच आहे, हे अद्वैत सांगतं.
मग हे ज्ञान मिळवण्याचा मार्ग काय सांगितला आहे?
परंपरेनुसार या तीन मुख्य पायऱ्या आहेत. श्रवण, म्हणजे योग्य गुरूंकडून किंवा शास्त्रांमधून या सत्याबद्दल ऐकणे. मनन, जे ऐकलं आहे त्यावर खोलवर विचार करणे, चिंतन करणे, तर्क करणे, आपल्या शंकांचं निरसन करणे. आणि निधिध्यासन, म्हणजे या सत्यावर आपलं मन एकाग्र करून ध्यान करणे, जोपर्यंत त्याचा प्रत्यक्ष अनुभव, अनुभूती येत नाही. ही केवळ बौद्धिक प्रक्रिया नाहीये.
नाही.
आणि हे एक अनुभवात्मक परिवर्तन आहे, ट्रान्सफॉर्मेशन आहे.
आणि या ज्ञानाचं जे अंतिम फळ आहे ते म्हणजे मोक्ष. आता मोक्ष म्हणजे काय? स्वर्ग वगैरे मिळणं हे का, की मृत्यूनंतर काहीतरी वेगळं होतं?
नाही, अद्वैत वेदांतात मोक्ष म्हणजे कुठे जाणं किंवा काहीतरी नवीन मिळवणं असं नाहीये. मोक्ष म्हणजे आपण आधीपासून जे आहोत, आपलं जे खरं स्वरूप आहे ते ओळखणं, रिअलायझेशन. आपल्या खऱ्या अनंत मुक्त स्वरूपाची जाणीव होणं. समुद्राची लाट असते ना, ती स्वतःला लहान समजते, क्षणभर टिकणारी समजते. पण जेव्हा तिला कळतं की ती समुद्रापासून वेगळी नाहीये, ती स्वतःच समुद्राचं एक रूप आहे, तेव्हा ती मुक्त होते. तिला कुठे जावं लागत नाही.
वाव, हेच अद्वैत. म्हणजे आपल्या त्या छोट्याशा मीपणाच्या पलीकडे जाऊन आपल्या त्या असीम अस्तित्वाशी एकरूप होणं.
अगदी तेच. अज्ञान जेव्हा दूर होतं तेव्हा आपण आपल्या मूळ सत चित आनंद स्वरूपात जागे होतो. सत म्हणजे अस्तित्व, एक्झिस्टन्स, चित म्हणजे चैतन्य, कॉन्शियसनेस आणि आनंद म्हणजे ब्लेस. मग द्वैत राहत नाही, दुःख, भीती उरत नाही, फक्त ती शुद्ध जाणीव आणि आनंद असतो.
हे सगळं ऐकायला खरंच खूप आकर्षक आहे आणि तार्किक पण वाटतं. पण मग हे समजून घेणं आणि प्रत्यक्ष जगणं इतकं कठीण का जातं? म्हणजे असं वाटतं की हे ज्ञान ज्या मीला मिळवायचं आहे त्याच मीच्या अस्तित्वाला ते कुठेतरी आवाहन देते.
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. अद्वैत ज्ञान हे आपल्या अहंकारासाठी म्हणजे इगोसाठी पचवणं सोपं नाही, कारण ते अहंकाराला सापेक्ष किंवा भासमान ठरवतं. मांडुक्य कारिकेमध्ये गौडपादाचार्य म्हणतात, ना काही निर्माण होतं ना कशाचा नाश होतो, ना कोणी बांधलेला आहे ना कोणी साधक आहे, ना कोणी मुक्तीची इच्छा करतोय ना कोणी मुक्त आहे, हेच परमसत्य आहे. हे आपल्या नेहमीच्या तर्काला धक्का देणार आहे, पण याच जाणीवेत खरं स्वातंत्र्य आहे.
मग या मार्गावर चालताना साधकांना नेमक्या काय अडचणी येतात? एकतर हे नक्की जाणवतं की बौद्धिक पातळीवर समजणं आणि ते अनुभवणं यात खूप फरक आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणजे मी ब्रह्म आहे हे वाचायला किंवा म्हणायला ठीक आहे, पण ते खऱ्या अर्थाने आतून अनुभवणं ती वेगळी गोष्ट आहे.
अगदी बरोबर. केवळ पुस्तकी ज्ञान किंवा तात्विक चर्चा पुरेशी नाही इथे. शंकराचार्य त्यांच्या विवेक चुडामणी ग्रंथात स्पष्ट म्हणतात की खरी विद्या ही अनुभवातून येते, नुसत्या शब्दांनी पोट भरत नाही. यासाठी साधना लागते, चित्तशुद्धी लागते आणि योग्य गुरूंचं मार्गदर्शन पण महत्त्वाचं ठरतं.
नुसती माहिती काय करते? ती अहंकाराला वाढवू शकते, पण अनुभव अहंकार हळूहळू विरघळवतो.
दुसरी एक अडचण म्हणजे माया काय आहे हे कळालं तरी आपण तिच्या प्रभावाखालीच वागतो बऱ्याचदा. म्हणजे जगात वावरताना राग येतो, लोभ वाटतो, तुलना होतेच. यातून कसं बाहेर पडायचं?
यासाठी वैराग्य हा शब्द वापरला जातो. वैराग्य म्हणजे जगाचा तिरस्कार करणं नव्हे, तर जगातल्या गोष्टींवरची जी आपली आसक्ती असते, अटॅचमेंट, ती कमी करणं. हे समजून घेणं की जगातल्या गोष्टी सुखदुःख देतील, त्या येतील जातील, पण खरा न बदलणारा आनंद आपल्या आत आहे. शंकराचार्य आत्मबोधमध्ये म्हणतात की ज्यांचं मन तप आणि वैराग्याने शुद्ध झालं आहे, तेच या सत्याचा अनुभव घेऊ शकतात. त्यामुळे हळूहळू सरावाने अनासक्त होऊन जगाकडे बघायला शिकावं लागतं.
आणखी एक मुद्दा आहे साक्षीभावाचा. काही वेळा लोक साक्षीभाव म्हणजे एकदम उदासीन होणं, जीवनात रस न घेणं असं समजतात.
नाही, तो एक गैरसमज आहे. खरा साक्षीभाव हा उदासीन नसतो, तो तर करुणेने आणि समत्वबुद्धीने भरलेला असतो, म्हणजे इक्वॅनिमिटी. गीतेत म्हटल्याप्रमाणे ज्ञानी व्यक्ती कर्मफळाची अपेक्षा न ठेवता आपलं कर्म करत राहते. साक्षीभाव म्हणजे जीवनात सक्रियपणे भाग घेणं, पण त्याच्या भावनिक चढउतारांमध्ये स्वतःला हरवून न टाकणं. जगात राहूनही जगाला आपल्या आतल्या शांतीवर परिणाम करू न देणं.
आणि एक सूक्ष्म धोका असतो म्हणजे आध्यात्मिक अहंकार. मला हे कळालं आहे, मी इतरांपेक्षा वेगळा आहे, ज्ञानी आहे असा भाव.
हो, आणि हा खूप मोठा अडथळा आहे. सटल इगो म्हणतात याला, कारण आत्मा हा कधीच ज्ञानाचा विषय, ऑब्जेक्ट होऊ शकत नाही. तो तर जाणणारा कर्ता, सब्जेक्ट आहे. मी आत्म्याला जाणतो असं म्हणणं सुद्धा कुठेतरी द्वैत टिकवून ठेवतं. म्हणूनच सतत आत्मपरीक्षण, सेल्फ इन्क्वायरी आणि शरणागतीची भावना, सरेंडर आवश्यक आहे. ज्ञान जसं जसं मुरतं तसतसा अहंकार कमी व्हायला हवा, वाढायला नाही.
आणि शेवटचा मुद्दा, दैनंदिन जीवनात तर सगळीकडे द्वैतच दिसतं ना, म्हणजे वेगळेपण, फरक. मग ही एकतेची भावना कशी टिकवायची?
बरोबर आहे. यासाठी शंकराचार्यांनी सत्याच्या दोन पातळ्या सांगितल्या आहेत, लेव्हल्स ऑफ रियालिटी. एक आहे व्यवहारिक सत्य, म्हणजे जगातला आपला रोजचा व्यवहार, एम्पिरिकल रियालिटी. आणि दुसरी आहे पारमार्थिक सत्य, म्हणजे ॲब्सोल्यूट रियालिटी. व्यवहारिक पातळीवर जगातले भेद, नियम हे मानावेच लागतात. आपण रस्त्यावर गाडी चालवताना सर्व एक आहे म्हणून कसंही चालवू शकत नाही.
नाही चालू शकत, बरोबर.
पण त्याचवेळी आंतरिक पातळीवर ही जाणीव ठेवायची की हे सर्व भेद, ही सगळी विविधता एकाच ब्रह्माची अभिव्यक्ती आहे.
जसं स्वप्न बघताना स्वप्नातलं जग खरं वाटतं, पण जागं झाल्यावर कळतं की ते सगळं आपल्या मनातच होतं.
तसंच जगात व्यवहार करताना द्वैत स्वीकारावं लागतं, पण अंतिम सत्य अद्वैत आहे हे विसरू नये.
म्हणजे बुद्धीने समजून घेणं, सरावाने ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करणं आणि मग हळूहळू अनुभवातून ते जगणं हा एक प्रवास आहे. इन्स्टंट काही नाहीये.
अगदी. म्हणूनच साधक चतुष्टय म्हणजे विवेक, वैराग्य, षटसंपत्ती म्हणजे शम, दम वगैरे सहा गुण आणि मुमुक्षुत्व, मुक्तीची तीव्र इच्छा ही तयारी महत्वाची मानली जाते. संयम आणि सातत्य, पेशन्स अँड पर्सिव्हिरन्स हे खूप महत्वाचं आहे.
आता आपण त्या महान व्यक्तीकडे वळूया ज्यांनी हे ज्ञान पुन्हा जिवंत केलं आणि आपल्यापर्यंत पोचवलं. आदी शंकराचार्य. 8व्या शतकात केरळमध्ये जन्म झाला त्यांचा. त्यांच्या कामाचं महत्त्व काय आहे?
आदिशंकराचार्यांचं योगदान इतकं मोठं आहे की त्यांना जगद्गुरू म्हणतात. त्यांचं कार्य हे फक्त एका फिलॉसॉफीचं स्पष्टीकरण नव्हतं, ते एका संपूर्ण संस्कृतीचं, एका आध्यात्मिक परंपरेचं पुनरुत्थान होतं.
रिवायवल होतं. त्यांनी नेमकं काय केलं ज्यामुळे अद्वैत वेदांत पुन्हा इतक्या प्रभावीपणे स्थापित झाला?
पहिलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी अद्वैत वेदांताचं सुसूत्रीकरण केलं.
सिस्टमॅटायझेशन.
उपनिषदांमधले अद्वैताचे विचार थोडे विखुरलेले होते. शंकराचार्यांनी त्यांना एकत्र आणलं आणि त्याला एक तर्कशुद्ध, सुसंगत, स्पष्ट रूप दिलं.
आणि अर्थातच त्यांची ती प्रस्थानत्रयीवरची भाष्य, उपनिषद, भगवद्गीता आणि ब्रह्मसूत्रा यांवरची कॉमेंट्रीज.
बरोबर. या भाष्यांच्या माध्यमातून त्यांनी अद्वैत वेदांताचा तात्विक पाया एकदम भक्कम केला. त्यांनी अत्यंत प्रभावीपणे हे सिद्ध केलं की वेदांचा अंतिम उद्देश हा केवळ कर्मकांडात अडकवणं नाही, तर ब्रह्म आणि आत्मा यांच्या एकतेचं ज्ञान देणं हाच आहे. तत्वसमन्वयात.
त्यांच्या काळात परिस्थिती कशी होती? म्हणजे सनातन धर्मासमोर काही आव्हानं होती का?
हो, नक्कीच. त्यावेळी वैदिक परंपरेत अनेक मतभेद होते. काही जण फक्त कर्मकांडालाच सर्वस्व मानत होते, तर काही दुसरी मतं जी वेदांना प्रमाण मानत नव्हती ती प्रभावी झाली होती. शंकराचार्यांनी संपूर्ण भारतभर प्रवास केला, मोठमोठ्या विद्वानांशी शास्त्रार्थ केला आणि वैदिक धर्माचं, विशेषतः अद्वैत वेदांताचं महत्त्व पुन्हा स्थापित केलं. त्यांनी कर्म, जे चित्तशुद्धीसाठी, आणि ज्ञान, जे मोक्षासाठी, यांचा समन्वय साधला. म्हणजे दोन्ही महत्वाचे आहेत, पण योग्य क्रमाने.
आणि त्यांनी संपूर्ण भारतात चार दिशांना चार मठ स्थापन केले. ते आजही कार्यरत आहेत नाही का?
अगदी. वैदिक ज्ञान आणि परंपरेचं रक्षण व्हावं, ते पुढे चालू राहावं यासाठी त्यांनी पूर्वेला पुरीमध्ये गोवर्धन मठ, पश्चिमेला द्वारकेला शारदा मठ, उत्तरेला बद्रीनाथजवळ ज्योतिर्मठ आणि दक्षिणेला शृंगेरी इथे शृंगेरी शारदापीठ स्थापन केलं.
ही फक्त धार्मिक केंद्र नव्हती, तर ज्ञानाची आणि संस्कृतीची केंद्र होती आणि आजही ती भूमिका बजावत आहेत.
त्यांची ती तर्कशुद्ध मांडणी आणि उदाहरणं देण्याची पद्धत पण खूप प्रभावी मानली जाते.
निश्चितच. त्यांनी अतिशय लॉजिकल पद्धतीने आणि सोप्या दृष्टांतांनी, जसं दोरी आणि सापाचं उदाहरण, घट आणि आकाशाचं उदाहरण, सूर्य आणि त्याच्या प्रतिबिंबाचं उदाहरण, यांनी अद्वैत सिद्धांत समजून सांगितला. त्यांनी हे स्पष्ट केलं की अज्ञान हेच बंधनाचं कारण आहे आणि फक्त ज्ञानानेच ते दूर होतं आणि मोक्ष हा ज्ञानानंतर लगेच मिळतो. तो कर्माचं फळ म्हणून भविष्यात कधीतरी मिळतो असं नाही.
त्यांनी फक्त विद्वानांसाठीच लिहिलं की सामान्य लोकांसाठी पण काही रचना केल्या?
हो, हे त्यांचं आणखी एक मोठं वैशिष्ट्य आहे. एकडे जशी त्यांनी गहन भाष्य लिहिली, तशीच दुसरीकडे सामान्य लोकांना सहज समजतील अशा सोप्या भाषेत अनेक प्रकरण ग्रंथ लिहिले. इंट्रोडक्टरी टेक्स्ट्स, जसं विवेक चूडामणी, आत्मबोध, तत्वबोध आणि त्याचबरोबर त्यांनी खूप सुंदर भक्तिपूर्ण स्तोत्र रचली आहेत. भज गोविंदम, सौंदर्य लहरी, शिवानंद लहरी, दक्षिणामूर्ती स्तोत्र. या स्तोत्रांमधून भक्तीच्या माध्यमातून सुद्धा अद्वैताचा सार लोकांपर्यंत पोहोचवलं.
म्हणजे त्यांनी भक्ती आणि ज्ञान यांना वेगळं मानलं नाही.
अजिबात नाही. उलटं त्यांनी दाखवून दिलं की खरी भक्ती ही ज्ञानाकडेच नेते आणि खरं ज्ञान हे भक्तीने परिपूर्ण असतं. भजगोविंदममध्ये ते गोविंदाला भजायला सांगतायत, पण तो गोविंद म्हणजे बाहेरचा देव नाही, तर आपल्या आतला आत्मा, आपलं खरं स्वरूप आहे. शरणागती, प्रेम हे ज्ञानाच्या मार्गात अडथळे नाहीत, तर ते मदतच करतात.
थोडक्यात सांगायचं तर आदिशंकराचार्यांनी अद्वैत वेदांताला केवळ तात्विक उंची नाही दिली, तर त्याला व्यवहारिक, भावनिक आणि सामाजिक पातळीवर पण पुन्हा स्थापित केलं. त्यांचं ते वाक्य परत आठवतंय, ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरहा.
हो, हेच त्यांच्या संपूर्ण कार्याचं आणि अद्वैत वेदांताचं सार आहे. एकाच सत्याची विविध रूपांमधून दिसणारी अनुभूती.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण काय घेऊन जाऊ शकतो? अद्वैत वेदांत हे आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देणारं ज्ञान आहे. आत्मा आणि ब्रह्म यांच्या एकतेचं दर्शन घडवणारं, मायेच्या भासातून बाहेर पडून ज्ञानाच्या प्रकाशात येण्याचा हा मार्ग आहे. आणि आदिशंकराचार्यांनी हा मार्ग आपल्यासाठी खूप स्पष्ट करून ठेवला आहे.
हो, आणि आजच्या चर्चेतून एक विचार मनात घोळावण्यासाठी नक्की घेऊन जा. जेव्हा कधी शांत वेळ मिळेल तेव्हा डोळे मिटून अगदी हळूवारपणे स्वतःला विचारा, मी कोण आहे? जे विचार येतात, भावना येतात, त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या.
शरीर, मन, आपल्या भूमिका या सगळ्याच्या पलीकडे फक्त असण्याची जी एक शांत, अचल जाणीव आहे, कदाचित तीच तुमच्या खऱ्या स्वरूपाची एक झलक असेल. विचार करा, तुम्ही तेच तर नाही.
आत्मशोधाच्या या प्रवासात तुम्हाला आमची ही चर्चा जर उपयुक्त वाटली असेल तर या भागाला लाईक नक्की करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanatan Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका. अद्वैत वेदांतावरचे तुमचे अनुभव, तुमचे विचार किंवा काही प्रश्न असतील तर ते खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया वाचायला खूप आवडेल. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयावर अशीच सखोल पण सोप्या भाषेत चर्चा करण्यासाठी. धन्यवाद.